नमस्कार, मी शीतल आणि shitalsaswadkitchen मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. दहा ते बारा दिवस टिकणारे शिवाय शुगर फ्री असणारे असे लाडू आज आपण बनवतोय. पौष्टिक पण आहेत, तर गणेश जयंतीला नक्की करून पहा. हे लाडू बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये मी पावणे दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मेजरिंग कप असतो त्या कपाने मी इथे मोजलेलं आहे. तुम्ही कुठलीही वाटी किंवा कप ह्याच्यासाठी वापरू शकता. आणि पाव कप रवा घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे थोडंसं मीठ घालतोय आपण दोन चिमूट आणि दोन चमचे तूप घालतोय. तूप हे मोहन म्हणून घालतोय. आणि आता हे तूप जे आहे ते सगळं ह्या मिश्रणाला असं व्यवस्थित चोळून घ्यायचंय. ह्याच्यामुळे लाडू खूप खुसखुशीत बनतात, त्याला चव पण खूप छान येते. तर तुम्ही इथे बघू शकता मी असं सगळ्याला असं चोळून हे तूप लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं नॉर्मल पाणी घालूनच मी हे पीठ मळून घेतेय. इथे तुम्ही दूध पण वापरू शकता, पण दुधाचे केलेले लाडू जास्ती दिवस टिकत नाहीत, म्हणून मी पाण्याचा वापर केलाय. तर आता हे जे पीठ मळलेलं आहे ते आपण पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवलं होतं. आता हे पीठ आपण झाकलेलं काढून त्याचे छोटे छोटे गोळे घेणार आहोत हातामध्ये आणि असे मळून व्यवस्थित त्याचे मुटके तयार करायचे. तर तुम्ही इथे बघू शकता मी असे मुटके तयार केलेले आहेत. तर असे मुटके तयार करून घ्यायचे आणि असे सगळे मुटके आता तयार करून घेतलेत मी. आता इथे एका कढईमध्ये अर्धा कप तूप घेतलेलं आहे. याच प्रमाणामध्ये सगळं घ्या, म्हणजे तुमचे लाडू नक्की छान चविष्ट होतील. तर आता दोन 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 बॅच मध्ये मी हे तळून घेतलेले आहेत. तर अर्धे मुटके मी ह्याच्यामध्ये तळायला घातलेले आहेत. लक्षात ठेवा की हे जे आपण तळून घेतोय हीच मेन स्टेप आहे ह्याच्यामध्ये, कारण की हे जेवढे खुसखुशीत खरपूस असे तुम्ही तळून घ्याल तेवढी लाडूला टेस्ट खूप छान येते. तर तुम्ही आता बघू शकताय की गोल्डन ब्राऊन होईस्तोवर एकदम छान असे खरपूस मी हे तळून घेतलेत. हे लाडू करताना मेन स्टेप म्हणजे तुम्ही पीठ पण घट्टसर मळून घ्या, म्हणजे मुटके चांगले बनतील. आणि हे असे व्यवस्थितच तळून घ्यायचे, पौष्टिक लाडू होतात, त्यामुळे हे नक्की करून बघा. तर असे दोन बॅच मध्ये हे तळून घ्या मुटके जे आहेत ते, आणि व्यवस्थित असे तळून झाल्यानंतर आपण याला कढईतनं काढून घेऊया. तर तुम्ही आता बघू शकता की सगळे आता हे तळून झालेले आहेत. आता हे थंड करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे आता ह्याचे असे तुकडे करूया आपण, कारण की हे जसे असेच ठेवले तर ते लवकर थंड होणार नाहीत. थंड झाल्यानंतर पूर्ण थंड होऊन द्यायचं, नाहीतर लगदा होऊ शकतो. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन बॅचमध्ये ना ह्याला असं कोर्स टेक्स्चर येईपर्यंत आपण फिरवून घ्यायचंय. तर असं दाणेदार बनले पाहिजे की त्यामुळे लाडू सुद्धा असा दाणेदार बनतो. तर तुम्हाला मी इथं दाखवतेय किती मस्त असं आपण ते मिक्सरमधनं काढून घेतलंय. तर आता राहिलेलं पण मी व्यवस्थित काढून घेतलं. आता एका कढईमध्ये ड्रायफ्रुट्स जर का तुम्हाला हवे असेल तर ऑप्शनल आहेत, नको असेल तर नाही घातले तरीही चालतील, पण ड्रायफ्रूट घातले तर नक्कीच टेस्ट फार चांगली येते. आता राहिलेल्या तुपामध्ये एक कप गूळ घालून घ्यायचा आहे. त्यावेळेला गॅस बंद करायचा आहे. हे लक्षात ठेवा की गूळ घेताना गॅस बंद करा आणि नंतरच गूळ आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे. तर दोन कप आपण रवा आणि पीठ घेतलेलं होतं. तर दोन कपाला एक कप गूळ हे करेक्ट प्रमाण आहे. तर असं पूर्णपणे असं विरघळून घ्यायचं आहे हा. ह्याला आपण पाक नाही तयार करायचा आहे, फक्त विरघळून घ्यायचा आहे. आणि पातळ झालेला गूळ ह्या चुरम्यामध्ये सगळा पूर्ण घालून घ्यायचा आहे. तर असं व्यवस्थित सगळा ओतून घ्या ह्याच्यामध्ये. त्यानंतर एका चमच्याच्या साहाय्याने, कारण हे गरम असतं, तर हे असं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया एकदम व्यवस्थित. असं पहिल्यांदा आपल्याला असं वाटतं की गूळ पुरणार नाही, पण आपण जसं जसं हळूहळू हाताने व्यवस्थित मिक्स करू तसं तसं मिश्रण ओलं व्हायला चालू होतं. तर तुम्ही आता इथे बघू शकता एकदम व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचंय. असं आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. तर आता ह्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट जे तळून घेतलेले होते ना ते ॲड करायचे. तर हे सगळे ड्रायफ्रूट आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आणि godachapadarth आहे, godachapadarth आहे, तर वेलची आणि जायफळाची पूड हे तर घातलंच जातं. तर अर्धा चमचा मी इथे वेलची आणि जायफळाची पूड घातलेली आणि व्यवस्थित पुन्हा एकदा हे मिश्रण एकत्र व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता मापासाठी म्हणून ही छोटी पळी घेतलेली आहे आणि त्या मापानेच मी असे लाडू वळून घेतेय. तुम्ही इथे बघू शकता अगदी हलक्या हाताने एकदम पटकन असे वळले जातात. आणि ह्याला आपण थोडंसं चव वाढावी म्हणून आणि दिसायला पण छान दिसावेत म्हणून असं खसखस लावून घेतोय आपण त्याला वरनं. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा लाडू तयार झालेला आहे. तर ह्या मिश्रणापासून दहा ते पंधरा लाडू तयार होतात मध्यम आकाराचे. तर लाडू नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन नवीन रेसिपींबरोबर. तोपर्यंत बाय बाय.